मला कुलदैवत माहिती नाहीये म्हणून तर स्वामींनी तुम्हाला मठात आणलंय. तुम्हाला कळतंय का मी एक वाक्य नेहमी म्हणते की स्वामींनी मी आज मठात आलेली आहे. माझी मठात मी कशी काय आली? ही पायरी मी माझ्या मनाने चढत नाही. माझ्या कुळामध्ये मलाच का, आपली जाव असेल, आणखीन कोणी असेल, पण ती लोक मठात येत नाही आणि मीच कशी काय मठात येते? तर त्यांनी तुमची निवड केली आहे, कारण की तुम्ही कुलदैवत शोधायचं आहे, त्याची सेवा करायची, तुमची ती पात्रता तयार झाली आणि मग स्वामींनी तुम्हाला इथे आणलंय. उगाचच वेळ आहे म्हणून तुम्ही मठामध्ये येऊन बसत नाही. त्यामुळे स्वतःबद्दल एक अभिमान बाळगा की माझ्यामध्ये स्वामींनी काहीतरी पात्रता बघितली होती म्हणून मला इथे आणून सोडलंय. तर का आपली सासू आहे, आजी सासू आहे, पण कोणी प्रयत्नच केला नाही. दोन वेळची शेती करायची, खायचं आणि असाच दिवस निघून जात जात होता. मला ती जाणीव झाली आहे की माझं कुलदैवत कोण आहे, माझी आई कोण आहे. बघा, एखादा अनाथ मुलगा असेल, तो कोणाकडे वाढत असेल, तर त्या मुलाला त्याचं मन विचारा, तर त्याचं मन नेहमी एक शोधत असेल की माझी खरी आई कोण आहे. तुम्ही जर नाळ पिक्चर मराठी बघितला असेल ना, तर त्या स्त्रीला मुलगा होत नसतो, तिने बहिणीचं किंवा कोणी नातेवाईकाचं मूल घेतलं असतं. त्या मुलाला ना कळतं काही दिवसांनी की ही माझी खरी आई नाहीये, माझी खरी आई दुसरी. तर तो त्या आईकडे इतका ओढला जातो की आई जेव्हा त्याची आजी वारते ना, तो आईकडे फक्त बघत असतो की खरी आई कशी असते. तर आपली खरी आई कोण आहे? तुळजा भवानी आहे, महालक्ष्मी ही जन्मदाती आई आहे, हिचाही आदर करायचा आहे, पण ती कोण आहे मला सापडली पाहिजे. ही तळमळ मला लग्न झाल्यापासून होती की माझं कुलदैवत कुठलं आहे आणि मी ते शोधून काढलं होतं. कारण की आमच्याकडे गावाच्या बाजूला एक देवी होती, तिची पूजा केली जायची. पूर्वी कसं असायचं ना, आता आपण ठरवलं आज सकाळी निघायचं, संध्याकाळी तुळजापूरला पोहोचू शकतो, पण पूर्वी एवढं सोपं नव्हती, वाहनं नव्हती. मग आपल्या पूर्वजांनी काय केलं, तुळजापूरला गेले, तिथली ज्योत पेटून आणली आणि आपल्या आजूबाजूची जी मंदिरं आहेत ना तिथे ती मूर्ती स्थापन केली. तिला दुसरं नाव काहीतरी दिलं आहे, तिचंच रूप आहे, पण मूळ शक्तिपीठ कुठलं आहे तर तुळजापूर आहे. साडेतीन शक्तिपीठ, जे पार्वती माता जिने हवनकुंडामध्ये उडी टाकली होती आणि शिवाने तिचं अर्धवट जळलेलं शरीर हातात घेतलं होतं आणि वेड्यासारखा शिव सगळ्या ब्रह्मांडात फिरत होता आणि त्याचे एक एक भाग पार्वतीचे प्रत्येक भागामध्ये म्हणजे भारतामध्ये मला वाटतं एकोणपन्नास, पाकिस्तानमध्ये एक दोन आणि बांगलादेश असे एकूण एक्कावन्न ठिकाणी तिच्या शरीराचा प्रत्येक भाग पडला, तिथे ते शक्तिपीठ आहे. त्यामुळे जवळचं जे मंदिर तुम्ही करता आहे तेही करा, पण मूळ पीठाला जाण्याची आवश्यकता आहे. तर ते तुळजाभवानी, पण मला माहितीच नाहीये कुठली आहे. तर ते शोधण्याचे दोन प्रकार आहे. मागे मी एकदा सांगितलं होतं, शुक्ल पक्ष म्हणजे काय असतं, जेव्हा पौर्णिमा होऊन जाते आणि अमावस्येचे दिवस चालू होतात ना, तेव्हा जो मंगळवार येतो एक पाट मांडायचा आहे, त्याच्यावर एक लाल रंगाचं वस्त्र ठेवायचंय, आंघोळ करायची आहे, सुपारी ठेवायची आहे, तिची पंचोपचार पूजेचे प्रकार असतात, पंचोपचार, षडोपचार आणि राजोपचार. राजोपचार पूजा म्हणजे आपण सगळे उपचार करतो त्याला राजोपचार म्हणतात. तर पंचोपचार पूजा करायची, हळद, कुंकू, अक्षता, फूल, साखर व्हायची आहे. तिला देवीला त्या सुपारीला माझं कुलदैवत समजायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि तळमळीने डोळे बंद करायचे. बघा एखादं संकट येतो तेव्हा स्वामींसमोर आपण येऊन डोळे बंद करून बसतो की स्वामी आता तुम्हीच आहात, तुम्हीच यातनं मार्ग काढा. ती आतली, मी नेहमी म्हणते की आतली जी आग लागते ना, त्या ती आगच सगळ्यात महत्वाचं कार्य करते. तर त्या सुपारीला म्हणा तुम्ही की माझं कुलदैवत कोण आहे तू मला कळव. ही तळमळ तिला जाणवू द्या, फक्त मनात नको, शब्दात नको, हृदयातनं जाणवू द्या. तिला नमस्कार करायचा आहे. त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करतो, कारण आपल्याला आपली शक्ती, आपलं कुलदैवत जाणून घ्यायचंय. ती सुपारी देवघरात ठेवायची. रात्री झोपताना अकरा मंगळवार, प्रत्येक मंगळवारी आपल्या उशाखाली ठेवायचंय. प्रयत्न करायचे स्वच्छ बेडशीट, स्वच्छ उशीचं कवर, कारण ती देवी आहे, आणि उशीखाली ठेवायचंय. झोपतानाही प्रार्थना करायची की आई मला स्वप्नामध्ये दृष्टांत दे, माझ्या स्मृतीमध्ये मला जागवू दे की तू कोण आहेस. हा प्रयोग मी केला होता आणि मला माझं कुलदैवत कळालं होतं. मी जे जे उपाय सांगते, प्रयत्न करते की जे मी केले, मी सत्तावीस वर्षात एवढे व्रत वैकल्य केलेलं आहेत ना की अगदी सगळे तोंडपाठ झाले. अकरा मंगळवार करायचे. या अकरा मंगळवारात काय होईल माहिती तुम्हाला ना, एखादी मैत्रीण बाजूची, अहो आमच्याकडे ना महालक्ष्मीला गेले होते, हे घ्या प्रसाद. फक्त तुम्ही शोधायचं आहे, म्हणजे थोडंसं डोकं लावायचंय. कोणीतरी तुळजापूरला गेलं असेल, तुम्हाला पेपर वाचता वाचता तुळजाभवानीचा फोटोच मिळेल, किंवा कोणीतरी काहीतरी देवीचा विषय काढेल, ती संकेत देण्याचा प्रयत्न करेल. देव प्रत्येकाशी बोलतो, स्वामी प्रत्येकाशी बोलतात, फक्त ते ऐकण्यासाठी आपले कान आणि मन तेवढं स्वच्छ पाहिजे. ते कनेक्शन म्हणजे बघा, कधीतरी वरती एखादा अनाउन्समेंट, पाणी जाणार असतं, पाण्याची अनाउन्समेंट, रिक्षा फिरते, आपण किचन मध्ये असतो, अरे काय सांगताय, झालं दोन दिवस पाणी नाही, ते कान कुठे जातात ना, आपले रिक्षापर्यंत जातात ना. तर तो संकेत देव आपल्याला देत असतो, फक्त आपण तो ग्रहण करण्यासाठी पात्र व्हायचं असतं. अशा पद्धतीने तुम्हाला कुलदैवत समजू शकतो, ती तडफड पाहिजे. दुसरा एक उपाय आहे, शुक्रवारी तीन शुक्रवाराचा उपाय आहे. विड्याची बावीस पानं घ्यायची, दोन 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 अशी पाटावर अकरा पानं मांडायची आहे, अकरा सुपाऱ्या मांडायच्या आहेत. त्या अकरा सुपाऱ्यापैकी पहिली सुपारी ही गणपतीची असणार आहे, दुसरी कुलदेवाची असणार, तिसरी कुलदेवीची असणार, चौथी वास्तुपुरुषाची आणि पाचवी ही वास्तुदेवतेची. वास्तुपुरुष वेगळा आहे, वास्तुदेवता वेगळी आहे. या पाच सुपाऱ्या आणि उरलेल्या बाकी सुपाऱ्या जे आपल्याला माहिती नाही आहे कुलदैवत त्यांच्या नावाने असणारे, या सगळ्यांची पुन्हा पंचोपचार पूजा करायची. शक्यतो खीर गोड नैवेद्य करायचा आहे, तिखट नैवेद्य देवाला नको असतो. देवाबरोबर जो भैरव नावाचा, माफ करा त्या राक्षसाचं मला नाव माहिती नाही, त्या राक्षसासाठी नॉनव्हेज असतं. आपण काय करतो, मस्त गावाला गेल्यावर कापतो देवाच्या नावाने. त्यामुळे देवाला, देवीला स्पेशली कुठल्याही शास्त्रात दिलेलं नाहीये की देवीला बकरा आणि कोंबडी पाहिजे. तिच्याबरोबर जी रक्षण करणारी जी शक्ती आहे त्यांच्यासाठी आहे ते. त्यामुळे कधीही तुम्ही देवाला जाल तर चुकूनही, मी बऱ्याच वेळा जेजुरीला बघितलंय की नवीन लग्न झालेलं असतं, मस्त ताट सजवलेलं असतं, त्याच्यात हे पदार्थ ठेवलेले असतात आणि घेऊन जात असतात. आपण काय करतोय, देवाची अवकृपा करून घेत आहोत. माहिती नाही मला गोड नैवेद्य की तिखट, बरं तिखट नैवेद्य आहे, ठीक आहे, तुमच्याकडे तिखट नैवेद्य आहे, तिखट उपमा करू शकता ना तुम्ही. एक शिरा करा गोड आणि एक तिखटा मिठाचाच हवा आहे तो उपमा करा, पण डायरेक्ट देवाच्या नावाने कापायला जाऊ नका, आपल्याला दोष लागू शकतो, लागणारच आहे एका प्राण्याला त्याच्यावरती बळी दिल्यानंतर. तर गोड गोड नैवेद्य ह्या अकरा सुपाऱ्यांना द्यायचा आहे. आणि परत ती पूजा झाल्यानंतर नमस्कार, परत मनापासून ती तळमळ की आई तू माझी कोण आहेस हे मला कळू दे, आणि अशी प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या शुक्रवारी काय करायचंय, एका सुहासिनी स्त्रीला बोलवायचं आहे, तिला आपली कुलदैवत म्हणून हळद कुंकू लावायचं आहे, तिला जेवायला द्यायचं आहे आणि कुलस्वामिनी म्हणून तिला नमस्कार करायचा आहे. आणि तिसऱ्या शुक्रवारी आपले जे चुलत चुलते भाऊ, सॉरी म्हणजे सासरकडची जी मंडळी आहेत सगळी, त्याच्यातली जेवढी बोलवता येईल शक्य आहे सगळ्यांना बोलवायचं आहे आणि सगळ्यांनी मिळून प्रार्थना करायची आहे की तू कोण आहेस आम्हाला कळू दे. असे तीन शुक्रवार प्रार्थना करायची आहे. परत त्याच पद्धतीने तुम्हाला सिग्नल्स मिळायला सुरुवात होईल. कधी कधी मिळणार पण नाही, मग परत हे व्रत रिपीट करायचं, पण परत मग झालं काही कळतच नाही काय करू, नाही पुन्हा व्रत करायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला कळणार आहे आपली कुलदेवता कोण आहे.